SANGLI खणभाग परिसरात असलेल्या नवप्रभात चौक येथील एका स्टुडिओमध्ये कोणी नसल्याचं पाहून कॅमेरा आणि लेन्स असा एकूण 1,66,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही गुरुवार दिनांक 27 जून रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी तनिष विनोद घाईल वयवर्ष 19 राहणार बुधगाव यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की तनिष घाईल हा मिरज तालुक्यातील बुधगाव गावामध्ये कुटुंबियांसह राहतो. SANGLI शहरातील खणभाग परिसरात असणाऱ्या नवप्रभात चौक येथील धनगर गल्ली येथे त्याचा फोटो स्टुडिओ आहे. गुरुवार दिनांक 27 जून रोजी रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी तनिष घाईल हा स्टुडिओचा दरवाजा उघडा ठेवून शेजारीच असणाऱ्या बाथरूममध्ये गेला होता. त्यावेळी अज्ञात चोरट्याने स्टुडिओमध्ये कोणी नसल्याचं पाहून फोटोग्राफीचा कॅमेरा आणि लेन्स असा एकूण 1,66,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. 9 वाजून 30 मिनिटांनी तनिष घाईल हा बाहेर आला. त्याला कॅमेरा आणि लेन्स नसल्याचं निदर्शनास आलं. सर्वत्र शोधलं असता कुठेही कॅमेरा आणि लेन्स मिळाला नाही. यानंतर त्याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.